आ आ भावानो, सर्वांना सप्रेम जय भीम. ज्या भूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचिताच्या मुक्तीसाठी आयुष्य झोकून दिलं, त्या भूमीतच आज त्यांचे पणतू सन्माननीय सुजातदादा आंबेडकर साहेब नवा लढा पेटवताना दिसतात. सुजातदादा आंबेडकर हे नाव नाही तर तर तो एक लढा आहे स्वाभिमानाचा, अस्मितेचा. म्हणून भावानो, या किनवट नगरीचे प्रसिद्ध कवी गीतकार आदरणीय अशोकजी वासाटे सरांच्या दोन ओळी मी आत्मानंद या ठिकाणी गात आहेत, तर कृपया ऐका. मेंदूत मनगटात, मेंदूत मनगटात, या मेंदूत मनगटात, ज्या रक्तात आंबेडकर. मेंदूत मनगटात, या मेंदूत मनगटात, ज्या रक्तात आंबेडकर. वंचिताच्या हर लढ्यात, वंचिताच्या हर लढ्यात सुजात आंबेडकर. वंचिताच्या हर लढ्यात सुजात आंबेडकर. चार गेल्याचे, चार गेल्याचे, चार गेल्याचे दुःख अनंत, चार गेल्याचे दुःख अनंत. भीमरमाईचा उरला यशवंत हो, भीमरमाईचा उरला यशवंत हो, भीमरमाईचा उरला यशवंत. त्यांच्याच प्रकाशातून, त्यांच्याच प्रकाशातून लढतात आंबेडकर. त्यांच्याच प्रकाशातून लढतात आंबेडकर. वंचिताच्या हर लढ्यात, वंचिताच्या हर लढ्यात सुजात आंबेडकर. वंचिताच्या हर लढ्यात सुजात आंबेडकर. या मेंदूत मनगटात, या मेंदूत मनगटात, ज्या रक्तात आंबेडकर. वंचिताच्या हर लढ्यात लढतात आंबेडकर. वंचिताच्या हर लढ्यात लढतात आंबेडकर. वंचिताच्या हर लढ्यात लढतात आंबेडकर. भावांनो, सर्वांना जय भीम.